बघा तर आता ही आमची छोटी छोटी क्यूट क्यूटशी फॅमिली. बघा आता आम्ही सगळेजण मिळून जेवाय बसलेलो आहोत. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. हाय नमस्कार मित्रांनो. तर बघा आज आमचे पप्पा स्पेशल आमच्या सर्वांसाठी ना माशाची भाजी करणार आहेत. हे बघा आमच्या तळ्यातले ताजे ताजे गावरान मासे, ती पण कुठले चिलापी, किती मोठे. आता कुठले कुठले आहेत ना तळणार पीस?
तुला कोणते कोणते खायचे?
मला वरले पोटातले खायचे. मग तुला कुठले खायचे?
तुला काढा आधी,
हा झालं माझं.
मला बी काढा.
त्याला काढा, नाही तर तुला खाऊ द्यायचा नाही पुन्हा ती.
धरा. मला माहिती आहे कुठं आहेत तर. बबेला ये.
बब्याला बी काढा, बब्याला बी. बब्या येतो या खातो या, बघून गेलेला आहे.
गेलं.
तिकडं पाणी नव्हतं भावड्या, बुडवी ताव तशाच बट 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 मध्ये
झालं बस, एवढे भाजी करा.
अगं मम्मी, तिकडं मदत नाही की
आता एवढी फ्राय करू.
हा
ग.
दुसरं भाजी
इथं मध असते म्हणून येते मी. तिकडं हाय का बरं मध?
नीट घास टाकली.
फुगू दे फुगू दे टाकली की
कॅरी बॅगीचं कोण तिथं टाकीत आहे की दररोज कॅरी बॅगी आहे का तिथं?
कुठं बबे
तिकडे ते बंडल सगळं दररोज काढायला आहे. कोण काढतंय त्या बंडातल्या कॅरी बॅगी?
लाल हाय, लाल लावले कोणतरी. माझी
तीन चार कॅरी बॅगी आत्ताची वरी बघितल्यात मी, मला लागत आता.
बघ म्हणताना खाली
तेवढ्याची केली फ्राय, एवढ्याची करणार भाजी.
तिथं काय नाही मला तिकडं भोकातोय पोरग.
ठीक आहे.
कोण ग?
तू ही बाबा ही खाली तुला तिथं ठोकी मग बाजूवर आला सगळं शान.
ए जा लवकर आण सामान पण.
काय आणायचंय सांगा आता.
ए अंबरे अंबरे अंबरे.
परवीन बिरवीन आणायची का काय?
हा
काय काय आणायचंय?
हा परवीन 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 कोंबडा
परवीन घरकुल सुहाना.
सुहाना हाय, घरकुल हाय.
परवीन
फक्त परवीन
पर
दहा रुपयाची परवीन आण, हे आण खोबरं आण, प- पाच रुपयाची खिचडी.
पाच रुपयाचं खोबरं खिसलेलं, दहा
किसल्यालं
खिसलेला हाय की बाबा खिसलेली?
रुपयाची परवीन आणि एक संतूर आपलं हे रिन साबण.
ए खोबरं आहे.
खोबरं हाय म्हणा, नको आणू खोबरं, परवीन आण जा पटकन.
आई दहा रुपयाची परवीन, आठ किलो तेल आणि एक रिन साबण.
आणि संतूर साबण नाही की मम्मी आंघोळीला.
असल की अरे
काल संपले आमच्या दोघांच्या आंघोळी.
हाय ना.
आता निर्म्यानं करायची आंघोळी.
मम्मी, नव्वद रुपये होते तर दर
हा जा
काय लागले
रिन साबण आणू.
एकच आणतो.
हो
लागल.
संतूर नका का?
आमच्या पप्पाला छान छान भाजी करतात बरं का, त्यांच्या भाजीला चॅलेंजेस देता येत नाही.
आण लालवाली असली तर.
जाईल लगेच जाईल. दहा सतरा.
वा, एकच नंबर. पोळ पोळ दमानी. थांबा थांबा थांबा. हो धरा कपडा हातात राहू दे तुमचा.
पकड हो का?
पप्पा ओ काही पेस्ट.
दुसरी प्लेट घे.
हा हा दुसरी.
ते घेऊन ये. हम्म, ते मासे काढायचे इकडे का नाही, इकडे मासे दाखव, तिथं असं डोळे वाचून बघू नको.
काय दा
मित्रांनो, ही असते आमच्या पप्पाच्या भाजीची पेस्ट. काय काय असते माहिती का? कांदा, टमाटर, पुन्हा लसूण, कोथिंबीर हे सगळं मिक्सर मधून काढायचं, तेव्हा पप्पा भाजी करते. तर आणि त्यांना आंबारीशिवाय करमत नाही. <laughs> माझा जीव, माझा प्राण आंबारी. का नाही बाबा?
थोडी टेस्टिंग लागते मग जरा.
हो का? या का घरकुल खोबरं कुठे गेलं? सुहाना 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 सुहाना. पुन्हा वरून काय लागलं तर फ्रीज मध्ये पप्पा आपले मसाले आहेत ना फ्रीज मध्ये.
ती बिर्याणीचा मसाला आहे.
होय मम्मी, मम्मीने एकदा भाजी केली त्या फ्रीज मध्ये मसाल्याची, कसली छान झाली.
तिकडे दाखव त्या भूतान तोंडाच्याला भाकरी काढून बघू आता.
तर गॅसवर होती माशाची भाजी आणि चुलीवर होत्या भाकरी.
भाकरी.
हे बघा पप्पा,
मग कशी लागती गणूला भूक?
तर तुम्हाला जर मासे खायचे असेल ना तर तुम्ही असे मासे तळून खा आणि धनेगावची स्पेशल मच्छी खायला या.
तर बघा इकडं कशा भाकरी फुगत्या, दिसत नाही काय?
तुला लय लागतंय की लबलबीत वाळल्या खटा अंगाला तुझ्या.
अगं मला करपून जाते का तशी?
नसती करपत.
अ,
<laughs> कशी करपल भाकर आता? आज भाकर जमती का तुला?
मग घ्या घ्या हो.
हा,
जमती हो.
येळभर उपाशी राहतो एखाद्या दिवशी चपाती नसली की चालच धरली त्यानं ती, म्हणून आज भाकरी आता.
आज नाही जेवाय.
माशाची भाजी आहे की बाबे, विचार कशाला करतेस?
हो, माशाची भाजी असल्यावर खातोय भाकरी.
बरं आम्हाला बरं बरं कधी येणार आहे?
घे दुरडी, दुरडी घे इकडं.
अरे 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 इकडे दाखव मासे.
बघा ही मासे कसे तळे आहेत पाणी.
अयो, मी तुम्हाला मग जशी सांगितली होती, आता तशी पप्पांना ती पेस्ट टाकलेली आहे. कांदा, टमाटो आणि लसणाची पेस्ट मिक्सर मधून करून मस्त बारीक करून ते तेल टाकून मस्त लाल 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 होऊ द्यायची ती तळून. अरे पप्पा
हम्म.
पप्पा सुहाना. अशा प्रकारे मस्त मसाले टाकून ते सगळं फ्राय झालेलं आहे आणि असं एक जीव झालेला आहे.
कोणतं कोणता मसाला
जिरा, पुन्हा घरकुल, पुन्हा आंबारी, पुन्हा सुहाना.
भरपूर जरी टाकला
बाप ठसका उठेगा. मैं तो चली पतली गली.
थोडं पाणी घे. इकडे दाखव गणित.
मैं तो
नाक दाबून धरलंय की हाताना बरा बघायचा म्हणजे.
टाकू का?
थोडं
बस.
हम्म. कसं दिसतंय गणून?
<laughs>
गणित गणित खातच नाही असले.
रात्री पप्पा, रात्रीची मजा.
हा हा.
थांबा, खात नाही ना तर बघा मग पुढे कसा खाते गप गप्पा.
मस्त आलं.
तिकडं जाळ घाल भावड मसाले.
ठसका उठावा का नाही मम्मी चांगला एकदम.
कुठे इथं ठेवून द्यायचा.
पण
थांब थांब, शिजला मासा. आणि अजून
बघा मित्रांनो, अशा प्रकारे भाजी झाली आता. अयो पप्पा, जिरा मसाला सगळं संपला आता.
काय चिकन मसाला, हे कोणता मसाला आहे?
शिजलं चांगलं तर मग
हो, कोणता मसाला टाकला तू बाई?
आज जरा जाऊन होऊ द्या की.
भुका लागल्यात आम्हाला, तुम्हाला चला चला म्हणून. आता हे मासे असले फ्राय केलेले आणि अशी भाजी बघून लाल जरत
गण्या इकडे भाजी दाखव, भाजी दाखव इकडे भाजी.
झोप बी येईल, खायचे बी काम बी करायचे लेकर.
इकडे बघा फ्राय, इकडे भाजी
या असं मुंडक खोट खोट बोलायचं नाही.
आणि आम्हाला
कॉपी करायची नाही.
गणी बाईला काहीच नसते आता.
नमस्कार मित्रांनो, बघा तर आता ही आमची छोटी छोटी क्यूट क्यूटशी फॅमिली.
गणिबाई बघा की
बघा आता आम्ही सगळेजण मिळून जेवाय बसलेलो आहोत. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
असं.
या मासे खायला, माशाचा सीझन जोरात सुरू आहे धनेगावमध्ये, तर मासे खायला यावे. नुसते मासे खायचे दोन टाइम, पण खात नाहीत आम्ही सारखं, आजच केले.
सकाळ दुपार.
हम्म सकाळ दुपार आणि संध्याकाळी एकदा.
हा ते तुम्ही दोघं तिघं खाता ना म्हणून.
आपण नाही तो आपण पाहता.
तुम्ही तिघ जण
अय आम्ही नाही, आम्ही पाहतो की.
हम्म.
मला रस,
तुम्ही चालू करायच्या आधी तर खाऊन टाकलं.
मग करूच तर दम निघतंय, खाऊस तर दम निघत नसते, त्याच्यामुळं
मला रस टाक दे मम्मा.
कसं आहे मुंडकं चिलापीचं
नंबर या. चलो द्या आता दणका तुला भाकरी गणू
हम्म.
तुला
त्याला नाही त्याला आता कॅमेरा धरून थांबायचं.
दादा त्याला कशाला द्यायचे बोले आता.
ते खाली नाही म्हणा नव्हतं.
हम्म ते म्हणणार होते का.
रात बाबा रात्री दाखव दाखव खायलेले
तितक्या लांब जाऊ नको, जवळ ये, तितकं वाकडं होऊ नको. इथं दाखव हे.
तर बघा या झणझणीत माशाची भाजी खायला जानूच्या पप्पाने केलेले. लय झणझणीत बी नसती, नॉर्मल मीडियम असते, त्यांना जमत नाही पण
दिसते कशी झणझणीत.
लागलं तिखट.
त्याला लिंबू कांदा
अरे खाण्याची मज्जा एक दुनिया अलग ही है. पुन्हा आहे मस्त सध्या.
असं मस्त वाटतंय का ना असं एकत्रित फॅमिलीमध्ये जेवायला बसल्यास.
कशी वाटते तुम्हाला आम्हाला तुम्हाला आमची फॅमिली आणि पप्पाने केलेली भाजी, मम्मीने केलेल्या चुलीवर टर टर फुगलेल्या भाकरी कशा वाटल्या पटकन आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आणि या जेवायला मस्तपैकी लिंबू कांदा.
ठीक आहे, प्लेटमध्ये ठेवायचं काटा करून कॅमेरा फिरत जावा जरा तुझं त्याच्या उगाच तोंडाची लाल गळायची आली असला आता.
हम्म. आली का?
नाही हो.
नाही बाबा, नाही.
रात्री लय आली रात्री पप्पाची मजा.
परत आम्हाला का वाटायली अंड्याची भुर्जी.
मायो बघा आता हात तोंड धरून हालायसारखं झालंय आता.
एवढं मोठं केलं तुला.
रात्री खाल्ली की.
या जेवायला.
आता तर तुझा
काय हो तसली सवय तुमची पहिल्यापासून? नवीन नवीन लग्न झालं मग आम्ही जेवाय बसायचं सगळ्यांनी.
तिने ऐकलं बी नाही, त्यांनी ऐकलं बी नाही.
मग जेवाय बसलं मग आता जेवायचं, मग प्रत्येकानं आपले आपले मान खाली घालून. मला काय माहिती, आई नानाला माहिती असं. मग म्हणायचे या जेवायला. मग मी जरा जरा इकडं तिकडं इकडं तिकडं बघायचं. एक दोन तीन महिने मी असंच करायचं. पुन्हा माझ्या ध्यानात आलं की उगाच अर्धत येत म्हणून. ते आता ध्यानात आल्या, लय दिवसात झालं सवय बंद झाली.
आपल्या आजूबाजूला काही काही विषय कोणी असलं का नाही त्यांना हाक मारायची आपण.
काय
ते दुसरे आपल्याला हाक मारत नाही.
काय असतंय आजूबाजूला?
भूत प्रेत देव धर्म काही जास्त नाही.
हम्म.
लयच येऊन बसतील तुमच्या असल्या खादीला पटा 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 पटा.